कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीने धोक्याची पातळी गाठलेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांवर पोहोचली आहे. कोल्हापूर गगनबावडा महामार्गावरची पाणी पातळी मात्र कमी झाली आहे, त्यामुळे हा मार्ग सुरू करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर बंधारे अद्यापही पाण्याखाली आहेत. कोल्हापूर शहरातल्या पूरग्रस्त भागात बारा कुटुंबातल्या एकावन्न नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर जिल्ह्यामध्ये एकोण एकशे एकोणचाळीस पूरग्रस्त भागात शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. कोल्हापुरामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे आणि त्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले होते, वाहतूक काहीशी ठप्प झालेली होती. मात्र पावसाने काही काळ उसंत घेतल्यानंतर काही रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. मात्र अद्यापही चौऱ्याहत्तर बंधारे पाण्याखाली आहेत. इकडे सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांवर पोहोचली. त्यामुळे सांगलीच्या विस्तारित भागात कृष्णेच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. पूरबाधित भागात दीडशे कुटुंबांचं पालिकेच्या पुनर्वसन केंद्रात स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आणि मुसळधार पावसामुळे सांगली जिल्ह्यातलं चांदोली धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा जमा झालेला आहे आणि त्यामुळे धरणातून वारणा नदीत विसर्ग वाढवण्यात आला आहे. वारणा नदीला पूर येण्याचा धोका आहे, त्यामुळे कवठे पिरान, दुधगाव, माळवाडी या गावांना या वाढलेल्या पाणी पातळीचा फटका बसला आहे. इकडे मुसळधार पावसामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहायला लागली. उजनीतून भीमा पात्रात एक लाख एकेचाळीस हजार क्युसेक वेगाने विसर्ग सुरू आहे. ड्रोनच्या नजरेतून भीमा नदी ओसंडून वाहतानाची ही खास दृश्य अतुल भालेराव यांच्या कॅमेऱ्यात टिपलेली आहेत, खास पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.